नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्यासाठी आतापर्यंतची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि ही बातमी स्वतः Aditi S Tatkare मॅडमनी दिलेली आहे. बघा, त्यांनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून काय म्हटलेलं आहे तर बघून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मे महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. तर महिलांनो, हे खूप आनंदाची बातमी आहे. मे महिन्यात सन्मान निधी जो आहे हा तुम्हाला आजपासून पाठवला जाणार आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्या मे महिन्याच्या सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. लक्षात ठेवायचं, यांनी म्हटलेलं आहे की आजपासून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक्स बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजे आजपासून हा जो सन्मान निधी आहे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशी सुरू राहणार हा मला विश्वास आहे. तर महिलांनो, ही खूप आनंदाची बातमी आहे. तर आजपासून 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे आणि ही माहिती स्वतः Aditi S Tatkare महिला बालविकास मंत्री यांनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून दिलेली आहे. लक्षात ठेवायचं महिलांनो, आजपासून बँक खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. जर तुम्हाला आज आले नाही, तुम्हाला कमीत कमी या ठिकाणी 3 ते 4 दिवस वाट पाहणे गरजेचं राहणार आहे, कारण सर्वच महिलाला एकाच दिवशी पैसे येत नाही. हे जे पैसे टप्प्याटप्प्याने पाठवले जाते, म्हणून प्रत्येक महिलांनी 3 ते 4 दिवस आपल्या पैसे येते की नाही येत हे वाट पाहायची. ज्या महिलांना आतापर्यंत पैसे आलेले आहे त्या महिलांना या ठिकाणी पुन्हा पण पैसे येणार आहे आणि पुढे पण पैसे येणार आहे. काही कारणास्तव तुमचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट झाला तर तुम्हाला या ठिकाणी पैसे येणार नाही, कारण अपात्र करण्यासाठी सुरुवात झालेली असून बऱ्याचशा महिलांचे अर्ज या ठिकाणी रिजेक्ट करण्यात आलेली आहे, त्यांची योजना या ठिकाणी बंद करण्यात आलेली आहे. ठीक आहे महिलांनो, तर आजपासून तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. तर तुम्ही आता आपला SMS check करत राहायचं, बँक बॅलन्स चेक करत राहायचं. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.